अनेक शहरात हल्ली अनेक युवकांना सुसाट वेगाने धूमस्टाईलने दुचाकी चालवण्याचा मोह निर्माण झाल्याचे दिसून येत आहे. मात्र हाच मोह कोणाच्या कधी अंगलट येणार हे काही सांगता येत नाही. अशाच धूम स्टाईलने दुचाकी चालवित असलेल्या दोन दुचाकी जोरदार वेगाने आपसात भिडल्या आणि मग काय तर याच दुचाकीवरील दोघे गंभीर जखमी झाल्याची घटना धारणी शहरात घडली. दोन्ही दुचाकीवरील जखमींना रुग्णालयात दाखल करण्यात आले.
चित्रपटात आधी प्रसारित झालेल्या धूम चित्रपटाने अनेक युवकांना धूम स्टाईलने वेड लागल्याचे दिसून येत आहे. अनेक वर्षांपासून अनेक बहादर युवक अशा धूम स्टाईल दुचाकी चालविल्याने भीषण अपघात घडून अनेकांचा याआधी मृत्यू तर अनेक युवक गंभीर जखमी झाल्याच्या अनेकदा घटना घडल्या. मात्र यावर सुद्धा आजही युवक सतर्क झाल्याचे दिसून येत नाही. अशीच धूम स्टाईलने दुचाकी चालविल्याने दोन दुचाकी समोरासमोर भिडल्याने एक युवक गंभीर तर इतर दोन युवकांना चांगलाच मार लागल्याची घटना धारणी शहरात घडली. ही घटना धारणी शहरातील माधवा नदीवरील पुलावर दोन बाईक भिडल्याने गंभीर झाले. याचीच माहिती येथील आमदार राजकुमार पटेल यांना समजताच त्यांनी घटनास्थळी धाव घेऊन जखमींना तात्काळ रुग्णालयात उपचारासाठी हलविले. एम एच सत्तावीस डी पी एकोणसाठ सत्याऐंशी व एम पी बारा झेड बी शून्य एकोणतीस तीन या दोन दुचाकीमध्ये भीषण अपघात घडल्याने एक गंभीर तर दोघे जण जखमी झाल्याची घटना घडली. याआधी धारणी पोलीस वतीने धारणी तालुक्यातील संपूर्ण शाळेतील मुख्याध्यापक तसेच शिक्षक संपूर्ण विद्यार्थ्यांना याआधी अतिवेगाने वाहने चालू नये याबाबत धारणी पोलीस स्टेशनचे ठाणेदार अशोक जाधव व ट्रॅफिक पोलीस यांच्या मार्गदर्शनात कार्यशाळा घेण्यात आली होती. अतिवेगाने वाहने चालू नये यासोबतच अल्पवयीन मुलांनी वाहने चालू नये अशी ताकीद सुद्धा देण्यात आली होती. मात्र धारणी पोलिसांच्या कार्यशाळेला आणि सूचनेला अनेक धूम स्टाईल बाईकरने चक्क केराची टोपली दाखविल्याचे दिसून येत आहे. यावर आता वाहतूक पोलिसांचे धारणी शहरात कोणत्याही प्रकारचे वचप राहिल्याचे दिसून येत नसल्याची चर्चेला जोड पकडत आहे. आठ फेब्रुवारीला पुन्हा आमच्या धारणी येथील प्रतिनिधीने आमच्या सिटी न्यूजच्या कॅमेऱ्यात कैद केलेले बेधडक धूम स्टाईलने दुचाकी चालविल्याने झालेल्या भीषण अपघाताचे दृश्य कैद केले आहे.